नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
राजश्री शाहू महाराज पॉलिटेक्निक कॉलेज, गंगापूर रोड, नाशिक येथे आज कॉम्प्युटर सायन्स विद्यार्थ्यांना मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. राजश्री शाहू महाराज पॉलिटेक्निक कॉलेज, नाशिक येथे आज कॉम्प्युटर सायन्स विद्यार्थ्यांना मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून श्री गणेश लाड व श्री अमोल महाजन सरांनी उपस्थितीत असून त्यांनी कार्यक्रमांची शोभा वाढवली. प्रमुख अतिथींनी अनेक आपल्या जीवनातील प्रवास सांगत विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले, तसेच करिअर व लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम बद्दल मोलाचे मार्गदर्शन केले. या मार्गदर्शन शिबिरामुळे विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनात खूप मोठा फायदा होणार असून यामुळे विद्यार्थ्यांना नोकरी मिळवण्याकरिता मोलाचे मार्गदर्शन प्राप्त झाले. या प्रसंगी कॉलेजचे प्राचार्य श्री पाटील, सर्व शिक्षक वर्ग उपस्थित असून त्यांनी प्रमुख अतिथीचे आभार मानले. नाशिक सिटी रिपोर्टर दत्तात्रेय लाडची रिपोर्टर.